माहिती या सगळ्या टीमचा
तिथं वरच आहे.
ये की.
थांबा. कॅमेऱ्यात निघत आहे.
फोटो काढ.
कॅमेऱ्यात निघू राहिला. कॅमेरा.
हाय नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग सगळ्यांना.
हा, नवीन दाखव
कारण आज आपल्या हॉटेलला कोण आलं होतं हे तुम्ही फोटो बघितलंच असते ना अगोदर.
ते ह्याच्यापासून आपलं हे तुम्हाला रॉयल इन हॉटेल माहिती आहे का?
त्याच्याबरोबर व्हिडिओ काढाय काय मला जमलं नाही, पण त्याच्याबरोबर फोटो तरी मी काढले. आपल्या शेजारी एक रेस्टॉरंट आहे व्हेजचं, व्हेजच्या रेस्टॉरंटला आला होता सूरज चव्हाण.
नाही नाही,
सगळ्यांनी आम्ही त्याच्याबरोबर फोटो वगैरे काढले. आपल्या हॉटेलला पण आला होता. तर शिंदेचं फोटो वगैरे तुम्ही बघितला असता. मला व्हिडिओ नाही काढता आला मला त्याच्याबरोबर, असं पण काय अडचण नाही, काढला मी त्याच्याबरोबर फोटो बाहेर पण काढला. तो माणूस शून्यातून वर गेलेला आहे. पण काय नाही, मस्त म्हणजे आपल्यासारखं बोलतोय काय नाही, तर असं काही अडचण नाही. हे बघा आपलं काम चालूच आहे. आता दुपारची वेळ झाली, तर साधारण तीन वाजून गेल्यात. मला सकाळपर्यंत व्हिडिओ काढायला पण जमलंच नाही. मटण वगैरे शिजाले, ताटं इकडं मी हातरून ठेवलेली सगळी, काहीच अडचण नाही. आता व्हिडिओ काढायचाच राहिला होता महत्त्वाची गोष्ट. रवी शिंदेने त्याचा व्हिडिओ काढला, रेश्मा शिंदेने काढला, अपलोड पण झाला. त्यानं हा रस्सा आहे आपला आजचा रस्सा बनवलेला आहे मस्तमध्ये. आणि अशा प्रकारे आता पूर्णपणे गर्दी कमी झालेली आहे. आणि मामी मामी म्हणतात नानाला सारखं व्हिडिओचंच येड आहे, पण आता लोक बघतात म्हणल्यानंतर व्हिडिओ मामी टाकावंच लागणार आहे का. मामींचं जेवण झालंय बघा हो का आता. हा मामी काय म्हणताय तुम्ही, नानाला लय व्हिडिओचं येड आहे का नाही?
मग काय सारखं येणार ना.
हा अहो आम्हाला येड ही पहिल्यापासूनच व्हिडिओचे, ह्या टीला आम्ही आत्ता टाकले रवी शिंदेनी, नाही तर आम्हाला व्हिडिओचं येड पहिल्यापासूनच या.
आधी सारखं काढत होता बाई.
नाही तर काय पहिल्यापासून व्हिडिओ, हजार एक व्हिडिओ आहेत माझं युट्यूबला.
होय, बरं, बघत नसल्यामुळं काय एवढं.
हा तुम्ही बघतच नाही त्यामुळं काय विषयच नाही. भाकरी चालू तिकडे एवढं हे पीठ मळलं ना, एवढे भाकरी टाका बघा, जास्त टाकू नका. आता तुम्ही रपा रपा टाकत बसता, गिरायक नाही आता पुढं.
नाही टाकत नाना, एवढ्याच टाकते पिठाच्या, नाही भाकरी टाकत नाही.
हा बर हा, नाही तर टाकताना रपा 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 रपा. हे कोण आलं तर कोण आलं होतं, कोण आलं आता इथं,
सूरज चव्हाण,
कुठं?
कोणाबरोबर फोटो व्हिडिओ काढत होता?
सूरज चव्हाण.
अरे ती कोण होत? सूरज आपला मित्र होता.
होय का?
असं काय कोण आलं
हा मी म्हणलं कोण आलं काय. हा होय रेश्मा, तू तर काय अंधारात दिसत ना बाबा, काळा ड्रेस बी घातलाय काळा, तर तुला अंधारात पडतो त्यामुळं नडीला काय कर.
हो, अहो दिसते की. नडीला काय करता आता? दोन दिवस झालं घरीच नाही गेलो म्हणल्यावर काहीतरी का
हा दोन दिवस आता मुक्काम हॉटेलमध्ये आज बी होणार
नाही. आज बहुतेक जाईन घरी वाटतंय.
नाही. नाही नाही आज पण इथे थांबा.
आमचा दीपकराव जवळ येत नाही तर आम्ही इथंच.
दीपकराव आज आले, दीपकराव गेल्यात.
दीपकरावला थोडस पोट दुखतंय, थोडी आताराव सूज आलती त्याच्यामुळं.
हा आता बरोबर वाटतं.
हा आता रात्री ऍडमिट केलं नेऊन.
तिकडे त्यामुळे आज ऋतू पण हॉटेलला नाही.
रेशमाने सुद्धा सूरज चव्हाण पण.
आणि आता भाऊजींचा व्हिडिओ काय काढलेला नव्हता, पण मी काढीन आता.
हा, आणि सूरज
परत म्हणतात दीपक भाऊजींचा व्हिडिओ काढणार रेश्मा ताई कसले आहे त्या, पण काढू काढू आज सोडलं तर बरं, किंवा मग सकाळ आज नाही गेलो तर उद्या जाऊच, काय त्याला एवढं.
हा आणि अजून जाऊ जाऊच की, त्यात काय ताव एवढं.
होय.
आणि हॉटेल पण आपलंच आहे, इथं राहिलं तर.
आणि हॉटेलला तर तसं येऊन मला काम उठलं की काम करावंच लागतं, घरचं आलं तर इथं सुरू, मग काय त्यात होय ना.
हा हा मग काय.
आता
तर
घरी गेलं काय आणि इकडं आलं काय, रोजच सड.
Big boss fame Suraj Chavan आले होते आपल्या हॉटेलला.
सूरज, हो सूरज आला होता जेवण करायला इथं खाली रॉयलिंगला, त्याने जेवणही केलं, मस्त फोटो काढलं.
हा हा
तर आपल्या पण हॉटेलला आला, त्याला इथं.
पण त्याला नॉनव्हेज खायचं नाही, कारण की त्याच्या घराची पूजा झाल्यामुळे आता सव्वा महिना खायचं नाही.
हा आताच केली ना पूजा, एक दोन तीन दिवस झाले मला वाटतं, मी व्हिडिओ पाहिले होते त्याचे, त्याच्यामुळं
हा हा तर चला मित्रांनो, रेशमाचं चाललंय आज, रेशमाचा काउंटर रेशमाच्या ताब्यात आहे.
आज सगळीकडे चाललंय माझं, इकडं तिकडं बाहेर आत, काउंटरचं बघायचं, बाहेरचं बघायचं, इकडचं बघायचं.
हा
त्याच्यात दोन वेटर पण नाहीत आली, दीपक नाही, ऋतू नाही.
त्याचा सगळा लोड आमच्यावरच आहे. रवी शिंदे पण तिकडं आतमध्ये व्हिडिओ काढतोय. हा
ओ, का उशीर येत आहे?
वाघमारे आजारी इथं आमचा माणूस कामाचा आजारी पडलाय, त्यामुळे जरा त्यांना सुई मारून आणायची आहे. हा सुई मारून आणायची ना. चालतंय, ओके.
हा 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 चौथ्या मजल्यावर चार नंबरचं बटन दाबायचं वरती यायचं.
नाही ना कवा
पत्ता सांगतोय, पत्ता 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 सांगतोय लोकांना.
काय माहिती आता.
मयूर काय करतोय रे? का मामी? मयूर काय करतोय?
फ्राय बनवतोय.
त्याला फ्राय बनवतो या.